Audio Jungle. Audio Jungle.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ. तालुका फलटण, साखरवाडी येथील असणारे आमचे बौद्ध बांधव गेले सव्वीस वर्षापासून बुद्ध विहारासाठी जागा मिळावी म्हणून कायदेशीररित्या संविधानात्मक पद्धतीने प्रशासनाकडे सातत्याने मागणी करत आहे. आमची ही दुसरी पिढी आहे, पण गेंड्याच्या कातडीचे असणारे सरकार, इथले असणारे प्रतिनिधी यांना आमच्या असणाऱ्या समाजाच्या व्यथा त्यांच्या कानापर्यंत जात नाही. आपणा आमची असणारी दुसरी पिढी युवक या असणाऱ्या प्रशासनाने सदर असणाऱ्या कायदेशीर पद्धतीने मागणी केली असता सुद्धा त्यांच्यावरती केसेस केलेले आहेत आणि त्या केसेस चार वर्ष झालेले आहेत. प्रशासनाने आमच्या युवकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलेले, तरी सुद्धा गेले तीन दिवसापासून लॉंग मार्चच्या माध्यमातून या प्रशासनाला जाग येण्यासाठी आमच्या असणारे साखरवाडीतले बौद्ध युवक, साखरवाडीतली असणारे आमचे युवक असणाऱ्या प्रांत तहसीलदारांना कायदेशीररित्या निवेदन देऊन आमची मागणी मान्य करा अशी संविधानिक पद्धतीने प्रशासनाकडे मागणी करत आहे. या मागणीला Democratic Party of India Satara जिल्हा युथ अध्यक्ष मंगेश आवळे तसेच तालुका अध्यक्ष घोलप साहेब आणि मी मी जिल्हा सरचिटणीस या नात्याने या असणाऱ्या आंदोलनाला मी जाहीर पाठिंबा देत आहे की प्रशासनाने तात्काळ या विषयावरती एक शिष्टमंडळ समिती स्थापन करून या असणाऱ्या विषयाला तात्काळ न्याय देण्याचं काम करावा, अन्यथा या असणारा आमचा बौद्ध बांधव ज्या पद्धतीने निर्णय घेईल त्या निर्णयाला आमच्या असणाऱ्या डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे सर्व सातारा जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागं राहू आणि असणारा जो बुद्ध विहाराचा विषय तात्काळ कसा मार्ग मार्गी लागता येईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू, एवढंच बोलतो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राजर्षी शाहूजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा.